हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच प्रार्थना. तर फुलं मस्त छान आलेले आहे आणि बाकीचे झाडं बघा, आता नवीन झाडं मला लावावं लागतील. तर मग मी बनवले होते उकडीचे मोदक सकाळी. तर त्यातलं जे आहे जे सारण आहे ते बाकी होतं, कारण ओलं नारळ जास्त होतं. तर मग म्हटलं चला त्याच्या करंज्या बनवूया, जेवढ्या म्हणजे बाप्पासाठी नैवेद्याला होऊन जातील तर तेच बनवते. इथं मी मैदा घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं त्यामध्ये बेसन पीठ टाकलं, त्यामुळे करंज्या एकदम खुसखुशीत होतात. आणि इथं मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही तेल तूप काहीही टाकू शकता. त्यामध्ये जे आपल्याला कणिक भिजवायचे आहे त्याच्यामध्ये टाकायचं ते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण तूप टाकल्यानंतर जे असं मुठीमध्ये जर पकडलं ना पीठ, तसे त्याचा गोळा बनला पाहिजे. तर या पद्धतीने म्हणजे करंज्या जे आहे व्यवस्थित छान होतात. त्यानंतर पाणी टाकून छान इथं जे आहे मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पिल्लू काय तिथून हटणार नाही, तो तिथेच उभं राहणार म्हणजे राहणार, तुम्ही काहीही करा. तर कणिक भिजून ठेवलं होतं, पीठ छान भाजलं. त्यानंतर करंज्या करण्यासाठी खूप जास्त काही बनवायचे नव्हते, त्यामुळे तर इथं मी छोटासा गोळा घ्यायचा, एकदम छोटासा, जसं आपण पुरी बनवतो तसं मैदा, कारण पातळच लाटावं लागते करंजीसाठी. तिथं जे आहे मी छान अशी लाटून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने करता तेही सांगा. आणि माझ्याकडे मेन म्हणजे साचाही नाही आहे आणि त्यानंतर कटरचा चमचा पण आहे जो फिरकीचा असतो तो. तर मग त्यासाठी मी फ्रोकचा चमचा आणलेला आहे, पहिले लाटून घेते आणि त्यानंतर मग कसं कट करायचं ते दाखवते. आणि पिल्लू काय तिथून हटणार नाही, तिथंच त्याला पण माझ्यासारखं लाटून बघायची होती. आणि हे ओल्या नारळाच्या करंज्या खरंच खूप छान लागतात सारणच्या, पण तेवढंच आहे की खूप जास्त दिवस टिकत नाही, तर दिवाळीच्या वेळेस ह्याच बनवायला पाहिजे. पण आपल्या घरगुती खाण्यासाठी बनवायचे असेल तर बनवू शकता. तर नेक्स्ट टाईम मी साचा नाही तर मग तो चमच्यावर जरूर घेऊन येईल कटरचा, तर तेच आणणार आहे.
नाहीतर लगेच म्हणाल कोणी पण म्हणेल का पॅन्ट नाही घातली असं, तर ते असं आहे.
तर बघा हे जे सारण बनवलेलं होतं मी मोदकसाठी, तर तेच होतं, शिल्लक राहिलं होतं.
आणि ओल्या नारळाच्या करंज्या खूप छान चविष्ट लागतात, एकदम मस्त आणि खरंच खूप सुंदर लागतात.
तर म्हटलं चला त्याच्यापासून काहीतरी बनवूया. तर इथं मग मी हे दूध लावून घेत आहे सगळ्या बाजूंनी आणि घडी करून घ्यायची, कट करून घ्यायची.
दिवाळीच्या वेळेस पण ह्याच करायला पाहिजे, पण मग ते जास्त दिवस टिकत नाही, कारण ओलं नारळ असतात तर लवकर खराब होतात.
आणि बघा तुम्हाला दाखवते तुम्ही कसं कट करायचं ते.
तर मी छान असं मोठी पापडासारखी लाटून घेतली, त्यामध्ये सारण भरलं आणि दूध लावून चिव दूध लावलं दोन्ही साईडनी आणि असं घडी घातली आणि जो फ्रोग आहे त्याने असं कट करून घेतलं.
आणि चमच्याचं बघा पिल्लू कुठचे कुठे काय कामं करत बसतात. त्यानंतर मी खूपच वेळेस बघितलेलं असं ते कानोल्या कशा करतात, त्याला डिझाईन वगैरे असते बघा, तर तसं म्हणजे दुमटून केलेले असे घडी घडी खूप सुंदर दिसतात ते.
तर किती सोपी पद्धत आहे आणि माझ्याकडे नव्हतं म्हणून मग काहीतरी जुगाड केला.
तर म्हटलं चला मी पहिल्यांदाच ट्राय करते.
आणि हे असं जे दुमतं करतात, अशा घड्या करतात, तर हे मी पहिल्यांदाच करते, याआधी मी काही केलं नव्हतं.
ट्राय केल्याशिवाय कोणतीही गोष्ट जमत नाही, एकदा केल्यानंतरच काही आपण शिकत असतो. तर बघा इथं मी मस्त जे आहे तसे ते घडे आहे, मी एकदा बघितलेलं फक्त ट्राय करते, नाही तर तुम्ही म्हणाल काय जमलंच नाही, असं झालं तसं झालं, तर असं काहीच नाही आहे.
जास्त मोठं कट झालं, म्हटलं चला ट्राय करून बघा, केल्याशिवाय कोणतंही काम जमत नसतं. खूप दिवसांचं असं मी बघितलेलं, यूट्यूबला बघितलेलं, त्यामुळे म्हटलं चला आपल्यालाही जमल केलं तर. तर तेच क अशा घड्या करून घेते आणि खरंच खूप सुंदर दिसतं इथं, कानोले टाईप असतं ना, सेम ॲज it is.
तर मी पहिल्यांदाच ट्राय करते आणि कसं झालं जमलं की नाही ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा.
तर तुम्ही बघा इथं किती छान दिसतंय.
आणि सध्या कसं व्हिडिओमध्ये आवाज नाही, गरमी खूप आहे दोन तीन दिवसापासून, शेजारी ए सी वगैरे चालूच आहे, त्यामुळे मग त्याचे जास्तच आवाज येतात.
तर अशा करंज्या जमायला पाहिजे खरं म्हणजे. छान अशा करंज्या मी इथं केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता.
आणि बघा किती सुंदर अशी जी आहे करंजी झाली. जवळपास इथं मी करून घेतलेल्या आहे, जेवढ्या त्या सारणमध्ये झाल्या तेवढ्या नऊ दहा झाल्या होत्या. तर बघा मग आम्ही लगेच सुरुवात झाली लाटण्यासाठी.
त्याचं असं म्हणणं असतं ना की तू जे करते ते मला जमायलाच पाहिजे, काहीही असो. ठीक आहे म्हटलं, असू दे, काही ना काही कामं करायला पाहिजे. त्यानंतर तळण्यासाठी तेल ठेवलं आणि जे साधं पीठ राहिलं होतं तेही वेस्ट नको जायला म्हणून त्याच्या दोन तीन पुड्या बनवून घेतल्या, त्याही तळून घेऊ म्हटलं. वेस्ट अजिबात कधीच काही जाऊ द्यायचं, मी तर कधीच काही जाऊ देत नाही, त्याच्यामुळेच माझी ही तब्येत आता अशी वाढली. पण खाण्यावर काय नसतं, ज्याचं त्याचं शरीर असतं, काही चेंजेस होतात हार्मोनल, त्यामुळे तब्येत ही वाढते, आपल्या लक्षात येत नाही असं असतं. नाही तर जेवण काही खूप जास्त वगैरे करत नाही मी, एक दीड पोळी सकाळी आणि एक दीड पोळी संध्याकाळी, जास्त काही जेवण पण करत नाही, पण भात लागतो एका टाईम असं आहे. तर इथं जे आहे करंज्या मी छान अशा तळून घेत आहे, तुम्ही बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत होतील. आता तुम्हाला लास्टला दाखवेलच. आणि या त्या बेसन त्या पिठामध्ये म्हणजे मैद्यामध्ये जर तुम्ही थोडंसं बेसन पीठ आणि तुपाचं मोहन टाकलं ना, एकदम कुरकुरीत करंज्या होत्या आणि एकदम कडकचे कडकच राहतात, अजिबात सॉफ्ट पडत नाही. ते वरचं जे आवरण असतं ते एकदम मस्त बघा किती खुसखुशीत दिसत आहेत आणि खायलाही खूप सुंदर लागतात. ओल्या नारळाच्या तुम्ही कधी केल्या नसेल तर ट्राय करून बघा. जसं आपण उकडीच्या मोदकासाठी सारण तयार करतो सेम त्याच पद्धतीने मी तयार केलेलं आणि खूप सुंदर लागतात. मी बाप्पासाठी मस्त छान असं नैवेद्य तयार झालेला आहे माझा, तुम्ही ते बघू शकता. तर हे व्हिडिओ खरं म्हणजे आधीचे होते, पण मला एवढा वेळ नाही भेटला. बाप्पा घरी असेल ना तर खूप आनंदी आनंद असतो, वातावरण एकदम शांत मस्त छान एक पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये, खूप सुंदर वाटतं. पण ते दिवस पटापट निघून जातात आणि कसे दहा दिवस झाले तेही कळत पण नाही.
त्वमेव विद्याद्रं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मच्छिन्द्रयचा बुद्ध्यात्मा मा प्रतीक स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै तन्यामि समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी.
सर्व किचन ओटा जो आहे तो आवरला आहे, प्लॅटफॉर्म, भांडे वगैरे घासले, भरपूर भांडे होते आज. तर इकडं सगळं धुवून वगैरे ठेवलं आहे. आता हे व्हाईट तुम्हाला माहीतच आहे, ते काही सांगायची गरज नाही. आणि काचेचे कप तिथंच ठेवते, म्हणजे फुटायचं टेन्शन नसतं खिडकीत. तर मस्त छान आवरलं आहे. आता पिल्लूला चहा प्यायचा आहे तर चहा बनवते. तर सर्व काही आवरलं आणि आता संध्याकाळची आरती करायची आहे. तर इथं माझी मैत्रीण येणार आहे, कारण त्यांना सुट्टी आहे. तर मग म्हटलं या, त्यांनी काही गणपती बसवलेलं नाही आहे, तर ते येतील संध्याकाळी आरतीसाठी. बाकी सर्व आवरलं आणि इथं म्हणजे सोसायटीमध्ये पण कार्यक्रम आहे, कारण दोन दिवस राहिल्यानंतर गरबा असतो लहान.
त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मच्छिन्द्रयचा बुद्ध्यात्मा मा प्रतीक स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै तन्यामि समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर.
त्यानंतर आरती वगैरे झाली आणि आम्ही गेलो बाहेर. इथं आमचं गणपती बसवलं आहे सोसायटीचं, तिथं मुलांचे गेम्स होते सुंदर सुंदर. तर पिल्लूही थोडंसं खेळला, तर असं पिरॅमिड बनवायचं होतं ग्लासचं आणि पुन्हा मग ग्लास जे आहे पिरॅमिड मोडायचं होतं. तर एकदा एवढा आरडाओरडा मुलांचा, त्यामुळे त्यांनाच गोंधळ होऊन जातो. तर असं काही असतं लहान मुलांचं, पण तेच खूप त्यांना आनंद भेटतो त्यामध्येच.
तर हा व्हिडिओ ना दोन दिवसांचा आहे, तेव्हा मला म्हणजे ही व्हिडिओ एडिट करायची आठवण नाही कामामध्ये आणि बाकीचे कामं असतात त्यामुळे, आणि बाप्पा असेल तर बाकीचे कामं काय कुठे काही असू पटपट बाकीचे घरातील कामं, त्यानंतर आरती प्रसाद, त्यामध्ये मग वेळ जातो. तर इथे मला ड्रायफ्रूटचे मोदक बनवायचे होते, तर खजूर इथं घेतलेले आहे आणि हे एवढं सगळं छान बनवलं आणि लास्टला काय झालं ते तुम्हाला पुढे दाखवलं असतं. ते खजूर जे आहे तर मिक्सरमध्ये मी काढून घेते, एकदा बिया आणि त्याचं तोंड जे आहे ते काढून घ्यायचं, त्यानंतर मिक्सरला थोडीशी फिरून घ्यायची. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, माझ्याकडे जेवढे होते, तुमच्याकडे जर पिस्ता असेल तर पिस्ता पण घ्या, माझ्याकडे नव्हता त्यामुळे काजू बदाम आणि अक्रोड घेतलेला आहे. तर हे मला बारीक करायचं होतं, पण माझ्याकडे जे कटर आहे ना ड्रायफ्रूटचं ते माझ्याकडनं म्हणजे फसल्या गेलं, ते असं त्यांनी घेतलं होतं की लाईट वगैरे नसल्यानंतर मग शेंगदाणे हे कट करायला बरं असतं म्हणून. पण ते बघा किती ड्रायफ्रूट मोठे मोठे कट झाले, त्यामुळे मग मला थोडासा प्रॉब्लेम आला मोदकसाठी. तर इथं मी सर्वात आधी कढईमध्ये तूप टाकलं, जर तुमच्याकडे खसखस असेल तर खसखसही टाका, पण माझ्याकडे नव्हती. त्यानंतर खोबरं टाकलं, जे आपलं डेसिकेटेड कोकोनट असतं ते मी घरी किसून त्याची पावडर बनवून घेतली, म्हणजे मिक्सरला थोडंसं फिरवलं किंवा मग डायरेक्ट किसणीने हे बारीकच किसलेलं आहे हे जे आहे ते सध्या. त्यानंतर हे ड्रायफ्रूट बघा खूप जास्तच मोठे कट झाले माझ्याकडनं, काजू बदाम अक्रोड जे आहे ते मी बारीक करून घेतले कट आणि छान परतून घेते. पण या-, यापेक्षा थोडंसं बारीक असते तर एक जीव छान झालं असतं, ते तुम्हाला पुढे दाखवेल मी. तर छान तुपामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्याचं मॉइश्चर पूर्णपणे निघून जातं. तर छान किती वेळ मी परतून घेतलं आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये टाकायचे आहे जी खजूर मिक्सरमध्ये काढून घेतली, बाकी गूळ साखर काहीच टाकायची गरज नसते, खूप छान चविष्ट होतात आणि मेन म्हणजे हेल्दी आहे. तर हे बघा हे असं मी फिरून घेतलेलं आहे म्हणजे एकजीव होण्यासाठी ते टाकते. तर ड्रायफ्रूट जास्त मोठे झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला, तुम्हाला मी आधीच म्हटलं तसं, तरी पण मोदक जमले छान आणि टेस्टी पण खूप झाले. तर खजूर टाकल्यानंतरही छान परतून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघालं पाहिजे आणि एकजीव पूर्ण जे आहे कलर बघा किती चेंज झालेला आहे, आधी कसा होता नंतर कसा. आता पूर्णपणे माझं परतून झाले. आता एका ताटामध्ये मी काढून घेते आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाही तर हाताला चटका बसेल. तर ड्रायफ्रूट बारीक असेल तर छान गोळा तयार झाला असता. आणि ड्रायफ्रूटची क्वांटिटी थोडी कमी घ्या, माझ्याकडनं थोडीशी जास्त झाली, तो एक मायनस पॉईंट झाला माझावाला. तर छान इथं काढून घेतलेलं आहे. तर आता मी मोदक बनवायला घेते, त्यामुळे ड्रायफ्रूट मोठे तुम्हाला ते सांगितलं आणि ज्या क्वांटिटी जास्त झाली त्यामुळे मग गोळा तयार नाही झाला, नाही तर खजुरीमध्ये ते ॲटोमॅटिक एकजीव होऊन जातं. तर इथं जे आहे तर मी आता मोदकच्या जो माझ्याकडं साचा आहे त्यामध्ये छान मोदक बनवून घेते आणि बघू शकता किती सुंदर होता ड्रायफ्रूट मोदक. आणि ड्रायफ्रूट मोदक लहान मोठ्या बाप्पांना सर्वांना खूप खूप आवडतात. तर तुम्हीही बनवले होते की कमेंटमध्ये नक्की सांगा बाप्पासाठी. तर खूप सुंदर असे जे आहे मी आता एक एक करून मोदक बनवून घेते. जरी ते गोळा तयार नाही झाला तर मोदक छान बनले जात होते, एकजीव होतं. काम का बरं त्यामध्ये तर आपण खजूर घातलेले आहे तर त्याचं ते ओलसरपणा आहे त्यामध्ये, त्यामुळे आणि तूपही टाकलेलं आहे. तर इथं या पद्धतीने मी सगळे जे मोदक आहे तर एक एक करून बनवून घेते. खूप सुंदर टेस्टी झाले आणि हेल्दी आहे.
तर भरपूर प्रकारचा मी प्रसाद वगैरे रोज रोज बनवला. तर तुम्हीही खूप सारे पद्धतीने रोज डेली प्रसाद बनवला असेल. काय काय बनवलं काय काय नाही कमेंटमधून नक्की सांगा आ, सांगा. आणि माझे ड्रायफ्रूटचे मोदक कसे झाले तेही सांगा. तर मी सर्व आता इथं जे आहे यामध्ये बहुतेक एकवीस होतील, पण मी आता बाप्पासाठी अकराच करून घेते, कारण एवढा वेळ नव्हता माझ्याकडे. कारण बाहेर जे आहे आमच्या सोसायटी गणपती बाप्पांची ही आज महाआरती होती, त्यामुळे म्हटलं सॉरी महाआरती नाही, लास्ट दिवसातली एक दिवस आधीची आरती, आणि आज छप्पन भोगही लावायचे होते, त्यामुळे मग तिकडे गेलेलो. तर बघा किती सुंदर छान असे मोदक तयार झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता किती मस्त दिसताय. त्यानंतर मग बाप्पासाठी सर्व काही इथं हे सेट करण्यासाठी बघा किती सुंदर असं छप्पन भोग जे आहे तर आज बाप्पासाठी होते. तर मस्त छान असं प्रसाद बनवलेला, सगळं काही छान छप्पन भोग लावले जातात ते. तर बघा असं आमचे बाप्पा आहे सोसायटीतले. तर जेव्हा दिवशी वेळ भेटला त्या दिवशी गेलेलो, कारण वेळ घरातील बाप्पा प्रसाद वगैरे त्यामध्ये खूप वेळ जातो. तर बघा किती सुंदर छान असं बाप्पा दिसता आहे, तुम्ही बघत असाल तर. आणि मी चॉकलेट आणि शेव दिली होती हे भोग लावण्यासाठी, तर प्रसादही खूप सुंदर बनवलेला. तर बहुतेक सगळं काही रेडीमेडच आणलं होतं, काही घरी बनवलेलं शंकरपाळे वगैरे, बाकीचं सगळं रेडीमेडच होतं. तर तुम्ही ते बघत असाल बिस्किट पेढा सर्व काही होतं. आता छप्पन भोग म्हटल्यानंतर एवढ्या सगळ्या वस्तू लागतातच.
आजही भाजीपाला घेऊन आले आणि पिल्लू बघा माझं किती काम करतं हा ना बाई. ते मी काढला पण नाही अजून, पिशवीमध्येच आहे भाजीपाला आणि पिल्लूने लगेच काढलं आणि लगेच भरायचं काम चालू आहे. काय करतो पिल्लू? भाजी भरून ठेवतो? आ तू तर खूप हुशार झाला. आ हुशार झाला तू. भाजी कोणी आणली? ते वेगवेगळं ठेवायचं, टोमॅटो वेगळे, तुझे अनार ते डाळिंब वेगळे ठेवायचे वेगळ्या टोपलीमध्ये. हम्म मध्ये भरून ठेवलंय सगळं काय, बटाटे भेंडीने काढले फक्त, कारले गिलके त्याचे डाळिंब खायला आणलेलं.
त्यानंतर सर्व काही आवरल्यानंतर मग गरबा खेळायला गेलेलो. इथं आमच्या तुम्हाला दाखवलं तिथं मस्त छान असं गरबा, कारण दोन तीन दिवस छान छान कार्यक्रम असतात, कारण की ना आदल्या दिवशी मुलांचे गेम्स आणि मग नंतर गरबा वगैरे. तर खूप सुंदर सुंदर बघा तुम्ही इथं गरबा खेळतो. तुम्हाला काही इतकं जमत नाही, एकच स्टेप येते फक्त, त्यामुळे मग बाकी भरपूर प्रकार आहे गरब्यामध्ये सुंदर सुंदर. आता तुम्हाला नवरात्रीमध्ये तर मी दाखवेलच. तर बघा किती छान मस्त खेळता येतात. तर असा असं छोटासा व्हिडिओ होता दोन दिवसाचा. खरं म्हणजे आधीच अपलोड करायला पाहिजे होतं, पण वेळ भेटला नाही आणि आता शूट केलेलं होतं, म्हटलं तर एवढी मेहनतही वाया नाही गेली पाहिजे, म्हणून मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, तुम्हालाही बघायला भेटेल. तर कसं वाटलं आजचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.